दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आज या खिडकाळी मैदानामध्ये आपला महान भारत केसरी हारण्या आणि जो अखंड महाराष्ट्रामध्ये फेमस झालेला लखन या गाडीची आज दोन गुलाला झाली, कसं काय नियोजन झालं त्याच्याविषयी सांगा.
नियोजन असं की नियोजन कालू ड्रायव्हरने पण घडवून आणला होता आणि आकाशचाही फोन आला होता की बबलू शेठ आपल्याला हरण्या आणि लखन पलवायची. मी त्यांना होकार दिला. बैल तसा रात्री निघालेला पण होता. ओसाडण्याच्या पेट्रोल पंपवरून वापस बैल रिटर्न मागून घेतला आणि बैल थांबून घेतला. ठीक आहे बोललो, 2 तारखेचं मैदान करून निघून जाऊ. आपले घाटावरचे जे सोहंगडी मित्रमंडळी होती, सोमनाथ जगदाले, बंडू नाना, राहुल गेलेले ते मग आज मैदानासाठी वापस ते रिटर्न आले, बैलाची सुट्टी बिट्टी सगळ्या काही करण्यासाठी.
पहिली गाडी झाली त्याच्याविषयी सांगा ना.
ना पहिली गाडी पण आपण नाव दिलेला होता 5 गोंट्यांचा, तर कोणी फिरवला नाही. आणि ऑलरेडी मी आदल्या दिवशी व्हॉट्सअपला पण नाव टाकला होता, कारण खेळामध्ये जोड होतो ना होतो, तर बोलू एक दिवस आधी सोडला होता. पण तेव्हा पण मला व्हॉट्सअपला नाही, आता पण नाही. तर मग एक तोंडऱ्याची गाडी होती आणि त्या तोंडऱ्याच्या गाडीने 21,000वरती काहीतरी अर्ध्या गुंठ्यावरती ती या फिरवली आणि ती गाडी झाली.
आणि त्याच्यानंतर मला वाटतं आपली एक मैत्रीची गाडी झाली, आकाश दादांची आणि तुमचं आणि पालवाल्यांची आणि आतिश शेटची, या गाडीविषयी सांगा ना.
मैत्रीची गाडी म्हणजे बघा, तशी बघली तर गाडी मी माझ्या नावावर पलवलेली होती, लखनची आणि याची. तर आपण तरी नाव ठेवलेला होता आकाशनी, पण तसं बघलं तर त्या नावाला कुठेशीन तरी एक गालबोट लागला असता. मग यांनी विचारून ती गाडी केली आपला आकाशने आणि आतिशने, की बाबा आपण प्रेमाची शर्यत करूया, बैल तीच असू द्या आणि त्या हिशोबाने.
आतिश दाने.
पण त्याच्यात हे होता चेंज आपला पाल्याचा वीरचा, आणि वीर हा आपला एकदम जवळीक मित्र झालेला आहे.
वीर देसाई.
म्हणजे कमी दिवसात मित्र पण एकदम वीरचा स्वभाव आणि आपल्याला पटला. वीर आपल्या स्वभावावरती जास्त प्रेम करतो. आणि वीरने सांगितला होता तुमच्याच मार्फत यूट्यूबच्या एक दिवस की पाल्याचा वासरू चांगला पाला तर की तुम्ही त्याला घाला, आणि मी तुम्हाला होकार दिला आणि आपण त्याला फेरा मारला. त्यावेळेस पण हरणीच्या गळ्यात वीरचा तो वासरू
बादल.
बादल चांगल्यापैकी पालाला. आणि तेव्हापासून म्हणजे तो एक हरण्याच्याच तालमीतला बैल आहे, त्याच्यामुळे त्याला हरवणं म्हणजे असं मी काही गर्वाने बोलू शकत नाही, कारण वस्ताद आणि चेला असा, त्याच्यामुळे चेल्याने पण जरी वस्तादला पाहिला असता तरी पण तो या नव्हता आणि कोणताही आमचा तसा तो या नाही. मला आता मगाशी वीरनी शुभेच्छाही दिल्या की दादा बोलतो बैल बघत होतो दिसला नाही. म्हणून अरे बैल तुझ्या घरचा आहे, काही तशी बैलाजवळ येण्याची गरज नाही. फोनवर बोलला पुष्कळ आहे, वापस बोलू आपण नंतर बोलूया.
नियोजन खूप चांगलं झालं. गाडीवर ड्रायव्हर कोण होता आपला दोन्ही वेळेला गाडी पळायला तेव्हा?
ड्रायव्हर कालू होता, कारण कुठेशीन तरी कसा होतं तो जो औरंगाबादचा ड्रायव्हर आहे तर त्याला आपलं मुंबईची गाडी एकदम कठीण गाडी हाकलणं बोलला तर. आणि आता आपल्या कसं नेहमीची मुंबईची गाडी कशी हाकलायची आपल्या ड्रायव्हरांना चांगल्यापैकी माहिती, म्हणजे आपले ड्रायव्हर पण काही कमी नाही, ते पण चॅम्पियन आहेत. मग आम्ही कालू ड्रायव्हरला बसून नियोजन केलं, कालूनी छानपैकी गाडी पळवली.
हे घाटावरचे ना भरपूर सारे नियोजन आपले असतात, पण मुंबईचा आता भरपूर दिवसानंतर हा नियोजन पाहायला भेटला आणि दोन गाड्या गुलाला ठेवल्या, तर आजच्या आनंदाविषयी काय सांगाल?
ना आजचा आनंद नाही, मी एक खेळाडू आहे, बैलांनी गुलाल घेतला, शेवटला कुठेशीन तरी मनात आनंद होईल, पण तो आनंद म्हणजे असा कोणाच्या हारजीतचा नाही, तो त्यांनी त्याच्या मान सन्मानाचा तो आनंद होता आणि मान सन्मानाचा तो विजयाचा गुलाल होता की कुठेशीन तरी मी पळतो आणि मी जिंकतो, एवढाच त्यांनी दाखवून दिला, बाकी दुसरा काही नाही.
हे सुट्टी कशी झाली आपल्या याची?
सुट्टी छान झाली, सुट्टीला काही अडचण नाही आणि सुट्टीचा या पण चांगल्यापैकी केली.
चालेल, आपला हरण्या आता दोन गुलालाचा मानकरी झाला. माझ्या चॅनलकडून आपल्याला अभिनंदन.
धन्यवाद.